आपली जी महायुती आहे ती गती आणि प्रगती आहे, तर महाविकास आघाडी म्हणजे स्थगिती आहे, अशा शब्दात महायुती महाविकास आघाडीमधील फरक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी पेणमध्ये स्पष्ट केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध लोकोपयोगी योजना राबवून राज्यात महायुतीचे सरकार गतिमान पद्धतीने काम करत आहे. या सरकारला साथ देत महायुतीचे उमेदवार आमदार रविशेठ पाटील यांना निवडून द्या असे आवाहनही त्यांनी केले. महायुतीचे उमेदवार रविशेठ पाटील यांच्या प्रचारार्थ पेणमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या मैदानावर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले की, मागच्या काळात महायुती सरकारच्या माध्यमातून येथील भागाच्या विकासाला गती देण्याचे काम M M R D A, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर विकास खाते, आरोग्य सेवा अशा अनेक माध्यमातून करण्यात आली आहे. ही सर्व कामे मतदारांपर्यंत पोहोचवा, तसेच होऊ घातलेल्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी बूथवर जास्तीत जास्त मतदान महायुतीचे उमेदवार आमदार रविशेठ पाटील यांना कसे होईल याची जबाबदारी पार पाडावी असे म्हणाले. तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी माझ्या निवडणुकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा या मैदानावर झाली होती, आजही तो योग आमदार रविशेठ पाटील यांच्या प्रचारावेळी जुळून आला असल्याचे नमूद केले. या भागातून रविशेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप आणि घटक पक्षांनी मोठे मताधिक्य मला मिळवून देण्याचे काम केले, तसेच काम या निवडणुकीत होऊन माझ्यापेक्षा दुप्पट मताधिक्य मिळवून देण्याचे काम सर्व कार्यकर्ते करतील आणि रविशेठ मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशा शुभेच्छा त्यांना दिल्या.
पाच वर्षापूर्वी याच मैदानामध्ये रविशेठ पाटील यांच्याकरता मतं मागण्याकरता आलो होतो. त्यावेळी समोर आमचे मित्र धैर्यशील पाटील होते आणि त्यांच्या विरुद्ध मतं मागायला आलो होतो. पण आज मला सर्वाधिक समाधान आहे की माझे दोन्ही मित्र एका मंचावर आहेत आणि रविशेठ पाटील आणि धैर्यशील पाटील ही जोडी म्हणजे जसं देशात आणि राज्यात डबल इंजिन आहे तसं पेणला डबल इंजिन आधीच मिळालेलं आहे. एक आमदार आणि दोन खासदार अशा प्रकारचं डबल इंजिन घेऊन आज तुम्ही या ठिकाणी काम करता आहात. मला एका गोष्टीचा आनंद आहे की सातत्याने या भागाच्या विकासाकरता रविशेठ पाटलांनी जे काही कष्ट घेतले त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देण्याचं काम आम्ही केलं. खरं म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की शेवटी आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही श्री गणेशाने करतो आणि श्री गणेशाची उपासना आराधना करायची असेल तर ती पेणशिवाय पूर्ण होऊ शकत नाही.
मला कल्पना आहे, लगेच विषय येईल की आमच्या मूर्तिकारांचा प्रश्न आहे, त्याचं काय करणार आहे. काळजी करू नका, इतके वर्ष अडचणीत येऊ दिलं नाही, पुढेही अडचणीत येऊ देणार नाही. शेवटी केवळ महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये पेणच्या मूर्त्या याच आम्हाला श्री गणेशाचं दर्शन घडवतात. त्यामुळे गणेशाच्या आशीर्वादानं तुमचंही काम योग्य प्रकारे चालू राहील हा आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल. आज आपण जर या निवडणुकीकडे बघितलं तर उमेदवार कोण आहे हे बघूच नका. एका उमेदवाराचं नाव आहे गती आणि प्रगती आणि दुसऱ्या उमेदवाराचं नाव आहे स्थगिती. इकडे रविशेठ पाटील म्हणजे गती आणि प्रगती आहे. आपली महा आपली जी महायुती आहे ती गती आणि प्रगती आहे आणि महाविकास आघाडी म्हणजे सगळ्या कामांना स्थगिती आहे. आपण अडीच वर्ष बघितलं.
की हा पेण मतदारसंघ आणि या पेण मतदारसंघामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने महायुतीच्या माध्यमातून विकास कामांना गती देण्याचं काम झालं आहे, मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असो, एम एम आर डी असो, नगर विकास खातं असो आणि वेगवेगळ्या पद्धतीने आरोग्याच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी असणारी आरोग्याच्या व्यवस्था सुधारण्यासाठी केली गेलेली कामं असो, या सगळ्यांचा बोलबाला पूर्णच्या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, ही निवडणूक आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. इथल्या असणाऱ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करायला इथे आलो आहे की आपण सर्वांनी एकत्रपणे महायुतीचं काम करत असताना बूथवरती होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे महायुतीचे उमेदवार म्हणून आपले सर्वांचे लोकप्रिय असे उमेदवार रविशेठ पाटील यांच्या नावाच्या समोर कमळ हे बटन दाबून आपण सर्वांनी करावं, हीच विनंती मी आपणा सर्वांना करणार आहे. ही निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. तुमचं आणि आमच्या सर्वांचं आणि पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. केंद्र आणि राज्याच्या असणाऱ्या सर्व योजना या तुम्हाला आम्हाला सर्वांना या मतदारसंघामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये राबवायच्या असतील तर महायुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघ हा महायुतीचा आमदार जिंकून आणणं ही अत्यंत गरज आपली सर्वांची आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद हा या मतदारसंघामध्ये रविशेठ यांच्यासाठी द्या, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवेंद्रजी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आणि या विभागाचा खासदार म्हणून मी आपले सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. माझ्या निवडणुकीची प्रचाराची सभा इथे झाली आणि माझ्या निवडणुकीचा कल पूर्णपणाने बदलला. तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं, तुम्ही जिंकलत असं लोकसभेच्या वेळेला तुमच्या आले येण्याच्या निमित्ताने झालं. आजही तोच करिश्मा घेऊन तुम्ही उभ्या महाराष्ट्र पादाक्रांत करतात आणि मला समाधान निश्चितपणे वाटतंय की लोकसभेच्या वेळेला निर्माण झालेलं वातावरण, अतिशय खोट्या पद्धतीने केलेला अपप्रचार, संविधानाच्या बाबतीमध्ये संबंध देशभरामध्ये लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली साशंकता, या साऱ्याच्या गोष्टीचं उत्तर देशातल्या जनतेने पुन्हा एकदा हॅट्रिक करत एन डी एच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार प्रस्थापित करून या देशातल्या कोट्यावधी जनतेने मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास त्या ठिकाणी प्रस्थापित केला. राज्यभरामध्ये सुद्धा एकनाथराव शिंदे असतील, आपण असाल, अजितदादा असाल, महाराष्ट्रातल्या तमाम पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये तमाम आपल्या लाडक्या भगिनींच्यासाठी एक योजना तुम्ही त्या ठिकाणी दिली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचा विचार, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी केलेला वैचारिक संघर्ष, याच भूमिकेतून महाराष्ट्र पुढे यशस्वीपणाची वाटचाल करत असतानाच लाडक्या बहिणीच्या निमित्ताने तुम्ही दिलेल्या तीन भावाने दिलेली ही बहीण सबंध महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व भगिनी निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांनी स्वीकृत केलंच. पण विश्वास वाटतो की महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रस्थापित झालेलं आम्हाला पाहायला मिळेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण नाही.
खरं म्हणजे आजची ही सभा बघून या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की सन एकोणीस सालाला या ठिकाणी विधानसभेची सभा झाली आणि ह्याच ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. या मुख्यमंत्रीपदाच्या काळात या ठिकाणी आल्यानंतर त्यावेळी जी भाषा केली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपला आमदार आम्हाला निवडून द्या, त्यावेळेला पंचवीस हजाराची आघाडी ह्या पटांगणात झाली आणि आपल्याला त्यावेळेला खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे आभार मानायला पाहिजे. साहेब इथे आले, त्या ठिकाणी भाषण केलं आणि सभा जिंकली आणि या ठिकाणी पंचवीस हजाराची एकोणीस सालाला आघाडी मिळाली. आपल्याला दुसरं सांगितलं पाहिजे, दुसऱ्या वेळेला ह्या ठिकाणी ह्या वेळेला फडणवीस साहेब आले, फडणवीस साहेबांनी तटकरे साहेबांना मतं द्या म्हणून सांगितलं आणि आपल्या संपूर्ण जनतेने त्यांना पन्नास हजाराची आघाडी दिली. या मतदारसंघानेच सर्वांना चितपट केले आणि आपल्याला ह्या ठिकाणी दुसरा विजय संपादन झाला. आत्ता तिसरा विजय संपादन करायचा आहे, तिसरा विजय संपादन करायचा आहे तो आता आपल्या उपस्थितीत या ठिकाणी ह्या मतदारसंघात शंभर टक्के सीट निवडून येणार.
परंतु किती मताधिक्य आहे हे मताधिक्य गाठण्यासाठी आजची उपस्थिती ही बघण्यासारखी आहे आणि आजची उपस्थिती या उपस्थितीला तोड नाही. आपल्याला या ठिकाणी एवढे उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते येतात म्हणून मी सर्वांचे आभार मानतो.
मित्रांनो, सभा अक्षरशः फुललेली आहे. एखादा पुष्पगुच्छ कसा असतो, त्यात लाल रंगाची फुलं असतात, भगव्या रंगाची फुलं असतात, पांढरा गुलाब असतो आणि वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या भागातून आलेले हे सर्व सहकारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही सभा या ठिकाणी फुलवलेली आहे. आणि या फुलवलेल्या सभेच्या भरवशावर मी निश्चितपणानं सांगेन की उमेदवार आपल्या प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी विजयी होणार आहेत, हे मी तुम्हा आम्हा सर्व मंडळींना इथे निश्चितपणानं सांगेन. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सत्तेकरता तुम्ही या ठिकाणी गेलात, राजकारणाची काही अपरिहार्यता मी सुद्धा मान्य करतो, पण आम्ही दोन्ही मंडळी एकमेकांच्या विरोधात ज्यावेळी आम्ही भांडत होतो त्यावेळी या विधानसभा मतदारसंघामध्ये एक आमदार या ठिकाणी होत होता. कधी हे आमदार होत होते, कधी आपल्यापैकी आमच्यापैकी कोणतरी आमदार होत होता. दोघंही एकमेकांशी भांडत होते, कोणतरी एकच आमदार होत होता. आता दोघंही एकत्र आले, एक खासदार झाला आणि एक आमदार या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, हे मी एवढ्यासाठी बोलतोय कारण कसं आहे, एखादा कोणतरी बोलेल आणि तो बोलेल अरे तुमचा झाला आमचा काय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन, आमदार ते होणारच आहेत. मी या ठिकाणी खासदार झालेलोच आहे. शिवसेनेची साथ आहे, तटकरे साहेबांची साथ आहे. मिळालेली आमदारकी आणि मिळालेली खासदारकी जनतेच्या हिताकरता कशी वापरता येईल ही आता आमची खरी या ठिकाणी मित्रांनो परीक्षा या ठिकाणी आहे.